ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं तेच ठिकाण आहे आणि त्या स्तंभावरून आपण लाईव्ह गेलेलो आहोत. हे क्षणचित्र आहे ती महाडच्या चवदार तळ्यावरले आपण दृश्य बघतोय. ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं तेच हे ठिकाण आहे. खंबे साहेब, हे जे ठिकाण आहे ते इथून प्रेरणा देणारं ठिकाण आहे. ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं ते ठिकाण आहे
हा क्रांतीस्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच जागेवरती मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती म्हणजे त्या त्या काळातलं संविधान, त्या काळातला कायदा जो आपल्या अखंड भारतीयांवर होता, स्त्रियांवर होता, उपेक्षित दलित शोषित जो लादला गेला होता आणि त्या अनुषंगाने अमानुष अत्याचार होत होते आणि ती मनुस्मृती ती स्त्रियांची मुक्ती मुक्तीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड जाती धर्माच्या लोकांना मुक्ती देण्यासाठी या ठिकाणी जाळून त्या मनुस्मृतीचा निषेध केला.
जो लादला गेला होता
आणि बाबासाहेबांनी सांगितलं, मी या जाचक धर्मरूढीच्या धर्मव्यवस्थेत जन्माला आलो, परंतु मी ह्या धर्मरूढीमध्ये मरणार नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हितून क्रांती करून मनुस्मृतीचं दहन करून अखंड भारत देशाला भारताचं संविधान अर्पण केलं आणि त्या संविधानाच्या कायद्यामध्ये अंमलबजावणीमध्ये आज आपण जगत आहोत, त्या स्वातंत्र्यात आपण जगत आहोत. अन्यथा स्त्रियांना, दलितांना, ओबीसींना कुठलंही स्वातंत्र्य नव्हतं. त्यांनी पारंपरिक कामं करायचं, चर्मकारांनी चर्मकाराच्या मुलांनी चर्मकारच बनायचं, ढोराच्या मुलांनी ढोरच राहायचं, तेल्याच्या मुलांनी तेलच काढायचं. ही जी जाचक रूढी व्यवस्था होती, सती प्रथा होती, ही सर्व मनुस्मृतीमध्ये लिखित आहे.
तीच या ठिकाणी दहन केलेलं ठिकाण आहे.
ढोर पशु नारी ताडन के अधिकारी हे ते मनुस्मृतीचं वाक्य आहे. आणि त्यानुसार अमानुष अत्याचार यातली धर्मव्यवस्था, राज्यव्यवस्था करत होती, ती उखडून काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या स्थळापासून त्या मनुस्मृतीचं दहन करून तिला जाळून पेटून प्रचंड अनुयायांच्या समुदायामध्ये ती पेटून त्या दिवसापासून बाबासाहेब पंचवीस डिसेंबरपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीला सुरुवात केली. असं हे हे ऐतिहासिक क्रांतिकारी स्थान आहे.
आणि म्हणून या स्थानाला ज्या ठिकाणी जी संविधान होतं, पहिलं संविधान होतं, ज्यांनी संविधान बनवलं होतं, जाचक अटी होती, रूढी होती आणि त्याबरोबरच जगण्याची दिशा नव्हती, ते संविधान जाळून ज्या ठिकाणी आपण म्हणून त्याला मनुस्मृती होतो, माणसाच्या मनाविरुद्ध, माणसाच्या जगण्याविरुद्ध जे मनुस्मृती ज्या ठिकाणी दहन करण्यात आलेली ते ठिकाण हेच ते. म्हणून चवदार तळ्याचं हे दृश्य आपण बघू शकतो. ते चवदार तळ ज्या ठिकाणी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली ज्या ठिकाणी पाण्याला स्पर्श केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, माणसाला माणूस पण दिलं.
गाव कुसाबाहेरच्या समाजाला एकवटण्याचा अधिकार दिला आणि माणसातलं माणूस पण जपलं, तोच आहे तो आजचा दिवस. आणि म्हणून लाखो या ठिकाणी आंबेडकर बांधव या ठिकाणी आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी महाड इथल्या चवदार तळ्यातले आपण हे दृश्य बघतोय. आज शहाण्णव वर्षाचा कालखंड लोटलेला आहे. तेच हे ठिकाण महाडचं चवदार तळं, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याला स्पर्श करून माणसातलं माणूस पण जगण्याची संधी दिली. ज्या गुराढोरासारखं गाव आणि चव्हाट्याबाहेर वेशीच्या बाहेर जगणाऱ्या माणसांना माणूस पण जगण्याची संधी दिली, तेच हे चवदार तळं. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून लाखो असंख्य जनसागर या ठिकाणी चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करण्यासाठी हजारो लाखोंची जनसंख्या आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते. हेच ते चवदार तळ आहे ज्या ठिकाणी गुरं ढोरं जनावरांना पाणी पिण्याची मुभा होती, पण माणसातल्या माणसाला मात्र इथं पाण्याचा स्पर्श होत नव्हता. तेच हे ठिकाण आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून लाखो जनसमुदाय तो आज या ठिकाणी चवदार तळ्याला पाण्याला स्पर्श करण्यासाठी आलेले आहेत. बंधू, काय वाटतं मस्के साहेब?
खूप आनंद होतोय सर मला. आनंद म्हणजे मला लहानपणसुद्धा आठवतं. मी खेड्यागावात मी खेड्यागावातून आलो, एकोणीसशे बहात्तर साली गावातसुद्धा मला पाणी प्यायला मिळत नव्हतं. आई वडील मोलमजुरी करायचे. पाणी मागितलं मी आईला तर मला तिथल्या सनातनी मनुवाद्यांनी मला, मी लहान होतो, मला वाटलं ते पितळाचा तांबे देतील हातात, पण नाही दिला. मला वरून पाणी प्यावं लागलं, ते मला अजून आठवतं. आणि पाण्यासाठी संघर्ष जो बाबासाहेबांनी तो केला फार महान, त्याला जगात तोड नाही. कधी कधी कोणी पाणी वाया घालतं नळाचं, त्या पाण्यासाठी मी भांडतो लोकांना, अरे आम्हाला गावाला पाणी मिळत होतं, पाण्यासाठी आम्ही गाव सोडलेलं आहे, पाणी तुम्ही वाया घालू नका, पा पाणी वाया घा घालू नका. आज पाणी सर्वांना मिळतं. बाबासाहेबांचे फार अनंत उपकार आहेत, अनंत उपकार, असे उपकार कोणीही केलेले नाही.
आणि म्हणून बाबासाहेबांच्या अनंत उपकाराच्या आठवणी आहेत आणि ते कधीच फेडू शकत नाही असा विश्वाला एक संबोधन करणारे हजारो माणसं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. महाडच्या चवदार तळ्यावरती ज्येष्ठ नागरिक आणि त्याबरोबर ऐंशी आणि ब्याऐंशीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या आजी सुद्धा आलेल्या आहेत. मध्य प्रदेशहून आलेले आजी, आजचा आनंद काय होतोय?
मला तर फार आनंद वाटतो आहे की बाबासाहेबांनी जे कामं केलेले आहे ते फार महत्त्वाचे. आज पाणी पाण्यासाठी तरसत होते लोक, पाणी मिळत नव्हतं आणि ते चवदार तळ्यामध्ये लोकांचे गुरं ढोरं बकऱ्या पाणी पित होते. आम्हाला पाणी प्यायचा अधिकार नव्हता. तो अधिकार बाबाने दोन चुल्लू पाणी पिऊन आम्हाला अधिकार देडो मिळवला आहे. म्हणून मला फार खुशी वाटते. माझं सत्तर वर्षाचं वय आहे आणि मी आजपर्यंत दो दुसरी वेळा आली आहे मी इथं.
कारण मला फार खुशी वाटते, मला फार आनंद वाटतो. आणि बाबासाहेबाच्या विषयी जर कोणी काही बोलते मला फार दुःख होते. कारण बाबासाहेबा जसा याने बाबासाहेबा विश्वरत्न, भारतरत्न एवढ्या डिग्र्या ज्या मिळवल्या आपल्या बुद्धीने मिळवलेल्या आहे, त्यांच्या कष्टाने मिळवलेल्या, त्याच्या बुद्धीने मिळवलेल्या आणि जगासाठी समाजासाठी त्याचे कणकण रंगलेले आहे, भिजलेले आहे, त्यांचे मु मुलं काय वारलेले आहे, त्यांना देशासाठी जे कार्य केले तसे आमच्या बंधुबांधवांना करायला पाहिजे.
या देशातल्या तरुण पिढीला आपण काय प्रेरणा द्याल?
मी तर हेच प्रेरणा देणार आहे की संविधान घराघरामध्ये ठेवा, संविधानाचा प्रचार करा आणि देश विकू नका द्या. देशा देशविषय फार तुम्ही महत्त्व ठेवा आणि आपले जे तर्कज्ञान आहे आजच्या नव्या पिढीला सांगा. त्याची चिडी आहे आणि आज म्हणता हा बौद्धाचा देश आहे, तर हा बंधुभावानेच ठेवायला पाहिजे, बाबासाहेबाच्या विचाराने हा देश चालायला पाहिजे. हेच माझे
आई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले मी संविधान खूप छान लिहिलेलं आहे, पण संविधान चालवणारी जी माणसं आहेत ते निष्कलंक पाहिजेत. काय वाटतं?
बिलकुल मला असं वाटतं की ते इमानदार पाहिजे, इमानदार पाहिजे, इमानदारीने कार्य करायला पाहिजे आणि नागरिकाला त्यांचा हक्क द्यायला पाहिजे, मुलाच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने.
आणि म्हणून ऐंशी आणि ब्याऐंशीच्या उंबरठ्यावरच्या असणाऱ्या राजकारण्याने मात्र आजींचा आदर्श घ्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, पण मी संविधान लिहिलं पण त्या संविधानाची जी अंमलबजावणी आहे किंवा संविधान चालवणारी माणसंही तेवढी निष्कलंक पाहिजे. आणि त्यावेळेस मी लिहिलेला संविधानाला कुठेतरी अर्थ असेल. पण आज देशामध्ये संविधान ज्या पद्धतीनं जी पायमल्ली होते, खऱ्या अर्थानं समाज मनाला बिंबत नाही, पण हजार वर्षांनी पिढ्यानुपिढ्या मात्र हजार आंबेडकरवादी मात्र ही गोष्ट स्मरणात ठेवतील असं म्हणायला हरकत नाही. महाडच्या चवदार तळ्यावर अथांग जनसागर आपल्याला या ठिकाणी लोटलेला बघायला मिळतोय. आई, काय आनंद होतोय?
आनंद खूप छान होते. आपल्याला पाणी पियाला मुभा नव्हती, तर आपले डॉक्टर बाबासाहेबांना खूप सारी मेहनत घेऊन आपल्याला पाणी आपल्याला पाणी एवढं दिलं की पाण्यानं आपण आनंदी झालो. पण त्यानं खूप त्रास भोगलेला आहे. तर या त्रास भोगण्यासाठी या लहान मुलांना, या नागरिकांना समजलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेबांना मेहनत घेऊन चवदार तळं आपल्याला सत्याग्रह केला, तर आपण इथून काय करायला पाहिजे. माझ्याकडून एवढी प्रेरणा देते. जय भीम, जय भीम.
शहाण्णव वर्षाचा कालखंड लोटलेला आहे आणि पुन्हा या चवदार तळ्यावरती आपण बघितलं महाराष्ट्राच्या विविध ठिकाणावरून अनेक मंडळ आलेत. आपण कुठून आलात? बंधू अमरावतीवरून आला.
अमरावती येथून आलो आहे.
काय वाटतं, आपण चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श केला तो दिवस आठवा.
तो दिवस म्हटलं म्हणजे खूप कठीण परिस्थिती होता. इथं कुत्र्या मांजरांना पाणी पिण्याची परवानगी होती, पण अस्पृश्यांना, दलित लोकांना इथं अजिबात येण्याची परवानगी न- नसूनसुद्धा त्याला पाणी पिण्याची पण पर परवानगी नव्हती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्याचा सत्याग्रह करून सर्व अस्पृश्यांना आणि दलितांना तसेच मराठा समाजांना पण चवदार तळ्याचं पाणी खुले करून, विहिरी खुले करून त्यातलं पाणी हे घाण असतानाच होतं, त्यांना ते पाणी स्वच्छ करून सर्व जात सर्व सर्वसामान्य लोकांना पाणी पिण्याची मुभा दिली.
मुभा दिली. आणि म्हणून तोच आजचा दिवस आहे वीस मार्च. म्हणून जगाच्या इतिहासावर हजारो वर्ष आणि पिढ्याना पिढ्या शतकोत्तर मात्र बाबासाहेबांचं नाव मात्र चिरंतर आणि निरंतर प्रत्येकांच्या मनावर आणि हृदयावर मात्र अधिराज्य करील असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समीर, रिपोर्टर सागर पाटील, महाड चवदार तळे.